उर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्प आज 100% भरले आहे. या प्रकल्पातील पाण्याचं जलपूजन माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा नेते जयसिंग सोळंके, वीरेंद्र सोळंके सह पदाधिकारी उपस्थित होते. जलपूजनानंतर डोंगरचा राजा लाईव्हशी त्यांनी बातचीत केली. पाहुयात ते काय सांगतायत.
कुंडलिका प्रकल्प 100% भरला, त्या आनंदामध्ये आपण आता परमेश्वराचे आभार मानण्यासाठी, धरणाचे आभार मानण्यासाठी हा जलपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न केला. आपल्या सर्वांना माहीत आहे की फार मोठ्या राजकीय संघर्षानंतर, जवळजवळ 25 वर्षाच्या राजकीय वादानंतर हा प्रकल्प सोन्नाखोट्यामध्ये झाला. अनेकांनी प्रयत्न केले ते वरच्या बाजूला व्हावा, या प्रकल्पाचं पाणी बीड तालुक्यात नेण्याच्या अनेकांचे स्वप्न होते, परंतु त्यावेळेला आमदार या नात्यानं मी संघर्ष याच्या विरोधात सुरू केला. सरकार दरबारी आपल्या या प्रकल्पाची बाजू, सोन्नाखोट्यालाच हा प्रकल्प होणं हे का महत्त्वाचं आहे हे समजून सांगण्यामध्ये आपण यशस्वी झालो. त्या प्रकल्पाची पहिली प्रशासकीय मान्यता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून आपण मिळवली, परंतु नंतर मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या राजवटीमध्ये परत एकदा ह्याला विरोध व्हायला सुरुवात झाली आणि म्हणून मी अजितदादा पवार, तेव्हाचे जलसंपदा मंत्री, यांची भेट घेऊन त्यांना हा प्रकल्प या ठिकाणी होणं कसे गरजेचं आहे हे समजून सांगण्यामध्ये यशस्वी झालो. त्यांनी राजकीय विरोधाला न जुमानता या ठिकाणी लोकांच्या हिताच्या दृष्टीनं आवश्यक असणारा प्रकल्प करण्याचा निर्णय घेतला. मध्यंतरी अनेक अडचणी आल्या, भूसंपादनाच्या वेळेस काही प्रश्न निर्माण झाले, परंतु त्या सर्व प्रश्नावर समाधानकारक तोडगा काढून हा प्रकल्प आपण पूर्णत्वाला नेला. आज म्हणजे पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा करण्याचा पहिला प्रकल्प म्हणून अप्पर कुंडलिकेचं नाव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आणि आता इथून पुढच्या काळामध्ये धरणाच्या बाबतीत मोठे कॅनॉल होणं हे आता गरजेचं राहिलेलं नाही, तर पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी पुरवठा करणं हे आता सध्याची रीत झालेली आहे आणि त्याच्यात पहिला प्रकल्प अप्पर कुंडलिकेचा झाला हे तुमच्या आमच्या सर्वांच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. आज खरोखरच मला मनापासून समाधान आहे की आज हा प्रकल्प पूर्ण 100% भरलेला आहे आणि पुढचं वर्ष 2 वर्ष या प्रकल्पाच्या माध्यमातून वडवणी तालुक्यातील जमिनीची तहान ही भागवली जाईल, माणसाच्या पिण्याच्या पाण्याची तहान भागवली जाईल आणि एक सुखा समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण हा प्रकल्प 100% पूर्ण भरल्यामुळं झालेलं आहे. यामुळं मी वडवणीकरांना, वडवणी तालुक्यातील या धरणाचा ज्यांना ज्यांना लाभ होतोय त्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये या पाण्याच्या साहाय्यानं त्यांच्या जीवनामध्ये नंदनवन होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वडवणी तालुक्यातील जनतेला आणि शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
बाबा, पाणी ही संपत्ती आहे, जल ही संपत्ती आहे आणि या संपत्तीचा वापर अतिशय काटकसरीनं केला पाहिजे. आपल्या जमिनीला पाणी मिळतंय म्हणून भरमसाठ पाण्याचा वापर केल्यानंतर जमिनीच्या सुपीकतेवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळं मोजकं पाणी काटकसरीनं वापर करून जास्तीत जास्त दिवस हे पाणी कसं पुरवता येईल पुढच्या एक वर्षभराच्या काळासाठी ही खरी कसोटी आहे आणि त्यामुळं मी जनतेला काटकसरीनं पाणी वापरा असा सल्ला देईन.